अवधूत सर आपल्या सोबत आहेत आणि अ, खूप मोठ्या प्रमाणात इथे होळीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. अवधूत सर, अ, काय भावना आहे तुमच्या? खूप मोठा उत्साह इथे दिसतोय.
प्रश्नच नाही. बरेच वर्षांनी आम्ही होळी परत सुरू केली आहे. कोरोना काळात आम्ही ती बंद केली होती. आता परत महाराष्ट्राला, देशाला चांगले दिवस आलेत, तर ते सा- साजरे करायला हवेत. मराठी हिंदू सण साजरे करायला हवेत. त्यानुसार आम्ही ह्या होळीचं आयोजन केलेलं आहे.
अगदीच. आणि या होळीच्या निमित्ताने आम्हाला अवधूत सरांकडून अजून काय ऐकायला मिळणार आहे?
जरा ह्यांचं संपलं की आमचंच आहे. <laughs> तुम्ही दाखवू शकणार का नाही मला माहित नाही. <laughs>
पण लहानपणीची होळी कशी होती सर? आता आपण थोडे रिस्ट्रिक्शन्स येतात, मोठं झाल्यावर काही बंधनं असतात, पण लहानपणीची एक वेगळीच मजा असते.
लहानपणीची होळी पण अशीच होती. होळी, धुळवड हा सण आपल्याला पुन्हा लहान होऊ देतो, म्हणूनच आपण आम्ही तो साजरा करतो. आणि अं, अगदी अशीच असायची, फक्त आपण रस्त्यावर खेळायचो, आई वडील ओरडायचे. आता आमचा आम्ही रिस्ट्रिक्टेड एरियात खेळतो आहोत, त्यामुळे मजा असते.
Thank you sir, तुम्ही बोललात आणि होळीच्या शुभेच्छा खूप.
शुभेच्छा तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. अं, जय महाराष्ट्राला खूप शुभेच्छा.